नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. रविशेठ पाटील यांची तिसरी पिढी राजकारणात, कुमारी हर्षा पाटील प्रभाग क्रमांक 4 मध्ये लढणार. माजी मंत्री रविशेठ पाटील यांची नात तथा युवा नेते अनिरुद्ध पाटील यांची लेक कुमारी हर्षा हिने प्रभाग क्रमांक 4 मधून निवडणूक लढवावी अशी मागणी प्रभाग क्रमांक 4च्या कार्यकर्त्यांनी केली. त्यामुळे कुमारी हर्षा पाटील हिला प्रभाग क्रमांक 4 मध्ये निवडणूक लढविताना पाहायला मिळाल्यास कुणाला नवल वाटू नये. कुमारी हर्षा पाटील हिची राजकारणात इनिंगची सुरुवात झाल्यास रविशेठ पाटील यांची तिसरी पिढी आपण राजकारणात पाहणार आहोत. कुमारी हर्षा ही उच्च शिक्षित असून संस्कारी मुलगी आहे. त्यामुळे रविशेठ पाटील यांच्या राजकारणाचा वारसा ती पुढे चालवू शकते. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुमारी हर्षा पाटील हिने आजोबांच्या प्रचारामध्ये विशेष सहभाग घेऊन आघाडी घेतली होती. त्यामुळे कळत न कळत तिला राजकारणाचे बाळकडू हे घरातूनच मिळालेले आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी तिच्या उमेदवारीची जी मागणी केलेली आहे ती मागणी योग्यच असल्याचे राजकीय समीक्षकांचे म्हणणे आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.